मेरा नाम बाबुराव गणपतराव आपटे, ये राजू, अरे क्या मस्त जोक मारा रे, ये बाबुराव का स्टाईल है, जय महाराष्ट्र. मंडळी, आता हेराफेरी सिनेमात आपल्याला हे एव्हरग्रीन डायलॉग आता ऐकू येणार नाहीयेत असंच दिसतंय, कारण बाबुराव आपटेंचं कॅरेक्टर साकारणाऱ्या paresh rawal यांनी हेराफेरीच्या तिसऱ्या पार्टमध्ये काम करण्यास डायरेक्ट नकार दिलेला आहे. नक्की काय झालंय त्यांना, का ते काम करणार नाहीयेत? हेराफेरी तीनचं निम्म शूट झालंय, मग तरीही paresh rawal यांनी पुढचं शूट का उरकलं नाही? आणि यामुळे अक्षय कुमारला डायरेक्ट पंचवीस कोटीचा लॉस झालाय. मग त्यासाठी अक्षय कुमारनं Paresh Rawalवर पंचवीस कोटीचा दंड ठोठावलेला आहे आणि paresh rawal ते पंचवीस कोटी देणार का? आणि महत्त्वाचं की हेराफेरीचे जगभर फॅन्स असणाऱ्यांना हेराफेरीचा तिसरा भाग बघायला मिळणार का, की बाबुराव म्हणजेच परेश रावलांशिवाय ही फिल्म बनणार आहे का? आता सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत देखणे का रे बाबा, समजे क्या? नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, हेराफेरी या सिनेमाने बॉलिवूडसह सर्व भाषिक लोकांना खूप हसवलंय. यातलं राजू, बाबुराव आणि श्याम सारखं पात्र नेहमीच लोकांना आज सुद्धा हसवत असतात. कितीतरी वेळा अनेकांनी हेराफेरीचे दोन्ही पार्ट हे पुन्हा पुन्हा बघितलेत आणि आज सुद्धा या फिल्मच्या क्लिप्स लोक पाहून हसत असतात. यातील बोलण्याची स्टाईल, त्याला असलेला मराठी टच, akshay kumar, सुनील शेट्टीचे विनोद, परेश रावलने साकारलेला बाबुराव आपटे या सगळ्यांनी पब्लिकला वेड केले. हेराफेरीचा पहिला पार्ट आला दोन हजार साली, त्यानंतर दुसरा पार्ट आला दोन हजार सहा साली आणि या दोन्ही पार्टच्या यशानंतर लोकांच्या आग्रहास्तव पुन्हा हे तीनही हिरो हेराफेरीच्या तिसऱ्या पार्टमध्ये झळकणार अशी बातमी आली आणि फॅन्सनी तर सोशल मीडियात फुल धुमाकूळ घालायला सुरुवात केली. आता यातच साजिद नाडियादवाला यांच्याकडे हेराफेरीचे हक्क होते. यातच ही फिल्म अक्षय कुमारच्या प्रॉडक्शनने बनवायची ठरवल्यावर फिरोज यांच्याकडून त्यांनी या फिल्मचे सगळे हक्क विकत घेतले आणि यासोबत आधी या फिल्ममुळे कुणावर काही कर्ज होतं ते सुद्धा अक्षय कुमारनं सगळे फेडून हेराफेरीचे सगळे हक्क स्वतःकडे घेतले आणि त्याची केप ऑफ गुड होप या फिल्म प्रॉडक्शन अंतर्गत नवी hera pheri तीन ही फिल्म बनवायला सुरुवात केली. सुनील शेट्टी आणि paresh rawal हे पण तयार झाले. मात्र paresh rawal यांनी ही फिल्म बाबुरावच्या कॅरेक्टरशिवाय चालणार नाही म्हणत त्यांची फी वाढवून पंचवीस करोड एवढी मागितली असं बोललं जातंय. आता यामुळे अक्षय कुमारकडून असं सांगण्यात आलं की आम्ही इतके पैसे देऊ शकत नाहीये. त्यावर paresh rawal यांना समजावण्यात आल्याचं बोललं जातं. मात्र अक्षय कुमारने या वाढत्या रकमेवर इतकी रक्कम देऊ शकत नाही असं बोलल्यावर paresh rawal यांनी या चित्रपटातून डायरेक्ट काढता पाय घेतला. आता यामुळे akshay kumar फुल वैतागलाय. आता असं असल्यावर मात्र इकडे पब्लिक जे हेराफेरी तीनची वाट बघणार होतं ना ते मात्र फुल नाराज झालंय. कारण मंडळी, राजू, श्याम हे बाबुराव शिवाय पुढे जाऊ शकत नाहीत. बाबुराव या फिल्मचा पाया आहे आणि पायाच खचला तर बिल्डिंग कशाच्या आधारावर तरेल नाही का? राजू श्याम तरी काय करणार आहेत? यामुळे या चित्रपटाचा दुसरा अजून एक मुख्य पाया त्याचं म्हणजे डिरेक्शन प्रियदर्शन हे सुद्धा खूप कचलेले आहेत. त्याचं म्हणणं आहे की परेश आणि akshay kumar हे दोघेही मंडळी व्यावसायिक असले तरी ती या फिल्मचा महत्त्वाचा भाग आहेत. यामुळे काही करून paresh rawal यांनी पुन्हा या फिल्ममध्ये यावे यासाठी सगळ्यांनी मार्ग काढावा. मात्र मंडळी, अक्षय कुमारनं परेश रावलला थेट पंचवीस कोटीचा दंड ठोठावलाय. कारण काय आता ते पण पाहूयात. hera pheri तीन चित्रपट साईन करताना सगळ्यांच्या सह्या करारावर झाल्या होत्या. हेराफेरी तीनचं शूट चालू झालं. प्रियदर्शन डिरेक्टर असल्याने सगळीकडे वातावरण असं होतं की ही फिल्मसुद्धा आता फुल धुमाकूळ घालणार आहे.
आणि होतीच तशी फिल्म पहिल्या दोन पार्टमध्ये. सिनेमाचं शूट अर्ध झाल्यावर paresh rawal यांनी पंचवीस कोटीचा विषय काढला. त्यावर Akshay Kumarने त्यांना एवढे पैसे नाही मिळणार, त्यावर paresh rawal यांनी चित्रपटातून काढता पाय घेतला. आता यावर Akshay Kumarचं मोठं नुकसान झालंय, कारण बाबुरावच नाहीत म्हटल्यावर हेराफेरीचं काय होणार? पब्लिक समोर फक्त राजू श्याम घेऊन कसं जायचं? यामुळे सगळेच paresh rawal यांना समजावत आहेत. मंडळी, मात्र paresh rawal यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर म्हणजेच एक्स हँडलवरून सांगितलं की मी प्रियदर्शन यांचा आदर करतोय. आता यातच हेराफेरीच्या क्रिएटिव्ह टीमशी माझे कसलेच मतभेद नाहीयेत, यामुळे मी प्रियदर्शन यांचा पूर्ण सन्मान करतो, असं ट्विट थेट paresh rawal यांनी केल्याने सगळं बॉलिवूड पुन्हा एकदा आता पुढं काय होणार याकडे लक्ष लावून बसले. आता यातच paresh rawal यांची एक मुलाखत झाली होती, त्यात ते असं सांगतात की बाबुराव हे कॅरेक्टर मला फासासारखं आहे, जिथं जाईल तिथं लोक मला बाबुरावच बोलतात किंवा तसं पाहतात, यामुळे सगळी कामे मला तशीच येत आहेत. दरम्यान paresh rawal असं सांगतात की मी विशाल भारद्वाज यांच्याकडे गेलो होतो की मला एक वेगळी फिल्म करून द्या, पण ते म्हणाले की मी रिमेक सुद्धा करत नाही आता. मंडळी, बॉलिवूडमध्ये कॉमेडी पटांची लाट हेराफेरीने आणली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. त्यात या तिघांनी केलेली जादू पब्लिक आज सुद्धा विसरत नाही. सुनील शेट्टी सुद्धा paresh rawal यांची बातमी ऐकून चाट पडला होता. तो म्हणाला की बाबुराव शिवाय ही फिल्म कंप्लीटच नाही होणार आणि आम्ही राजू श्याम असलो तरी चान्स असेलही थोडाफार, पण बाबुराव जर नसले तर फिल्म सपशेल पडेल. आता यामुळे पुढे काय होते ते आता सगळं पाहावं लागेल. यातच मंडळी, Akshay Kumarने जरी लीगल नोटीस paresh rawal यांना पाठवली असली तरी paresh rawal सांगतात की अक्षय माझा मित्र आहे, त्याच्यासोबत त्याच्या अजून काही फिल्म्स येत आहेत, त्यामुळे हे सगळे व्यावसायिक कारण आहे. मात्र हे काही असलं तरी पब्लिकला याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. त्यांना राजू, बाबूराव, श्याम हे पाहिजे म्हणजे पाहिजेत. यातलं एक जरी नसलं तरी पब्लिक तिकीट काढाय सुद्धा जाणार नाही, याची जाण हेराफेरीच्या सगळ्या टीमला आहे. आणि त्यामुळे बाबूराव यांचे नवे डायलॉग ऐकायला पब्लिक आतुर झाले. या तिघांना पुन्हा नवा धुमाकूळ पाहायला पब्लिक भरपूर आतुर आहे. तो मॅडनेस, ती कॉमेडी, बाबूराव यांचं भोळेपण, त्यातून होणारा विनोद, श्याम राजूशी बेधमाल मस्ती, हे सगळं पब्लिकला पुन्हा एकदा पाहायचंय. मात्र paresh rawal यांच्या या भूमिकेमुळे hera pheri three बनेल की परत बनणार नाही हे अजून नक्की नाही. मात्र यामुळे एकूण प्रेक्षक वर्ग मात्र या कॉमेडीच्या बादशांना पुन्हा ते कधी फिल्ममध्ये येतील याची वाट पाहत राहणार आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं? बाबूराव म्हणजेच आपले paresh rawal hera pheri three मध्ये नसले तर फिल्म चालेल का? आणि जर ते पुन्हा hera pheri three साठी एकत्र जरी आले तरी फिल्मला गर्दी होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून निश्चित सांगा. तसेच vishaych bhari या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.